R S एसच्या वीर सावरकर शाखेवर दगडफेक, लहान मुले प्रशिक्षण घेत असताना झाला हल्ला. डोंबिवलीमधून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. डोंबिवलीमधील चौधरीवाडी मैदानात आर एस एसच्या वीर सावरकर शाखेवर दगडफेक करण्यात आलेली आहे. नऊ मार्चला रात्रीच्या सुमारास ही दगडफेक करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळेस काही लहान मुले शाखेत प्रशिक्षण घेत होते आणि या दरम्यान अचानक काही अज्ञातांकडून वीर सावरकर शाखेवर दगडफेक करण्यात आली. यात सुदैवाने कोणीही जखमी झालेलं नसून पुढील तपास पोलीस करत आहेत. डोंबिवली पूर्वेतील चौधरीवाडी मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वीर सावरकर शाखेत काही लहान मुलांना प्रशिक्षण देण्यात येत होते. नऊ मार्चला रात्रीच्या सुमारास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होते आणि या दरम्यान काही अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. जंगलातून आणि शेजारील इमारतीमधून काही अज्ञातांनी दगडफेक केली. दगडफेकीनंतर लहान मुले घाबरले होते. काही वेळ शाखेजवळ तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि या दगडफेकीत सुदैवानं कोणीही जखमी झालेलं नाही. काही वेळानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. दगडफेकीनंतर संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी संताप व्यक्त केला. सध्या कार्यकर्त्यांकडून दगडफेक करणाऱ्यांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस दगडफेक करणाऱ्यांचा शोध घेत आहेत. Bureau report, S B N Marathi, Dombivli.